नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सोनी मराठी वाहिनी एक नवा कार्यक्रम आपल्या भेटीला घेऊन येत आहे, आज काय बनवूया मधुरा स्पेशल. आणि आपल्यासोबत आहे मधुराताई. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
खूप छान. मनापासून धन्यवाद.
जेव्हा आम्ही प्रोमो पाहिलेत ना की वा, म्हणजे मधुराताईला तर आम्ही कायम पाहतोच आहोत, पण टेलिव्हिजनचा एक वेगळा अनुभव खरं तर घेऊन येतेस. जेव्हा तुला सांगितलं की आपण असं असं कार्यक्रम करतोय, तुम्हाला यायचं आहे, काय होती पहिली रिॲक्शन आणि होकार पद्धत वगैरे सगळी कशी होती?
अ, खूप छान होती. अ, कारण अ, एकतर अ, ध्येय आहे मराठी पदार्थ अ, मिळेल त्या प्लॅटफॉर्म थ्रू लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. अ, हे ध्येय, हे वेडेपणा आहे आणि अ, इतका छान प्लॅटफॉर्ममधून विचारण्यात आला तेव्हा अर्थात आनंदी होते. आनंद गगनात नव्हता मावत आणि अ, तितकीच जबाबदारी होती, तितकंच दडपण होतं. कारण अ, आत्तापर्यंत ना माझं मी करते की अ, चार भिंतींच्या आत, चार कॅमेरे सेट करून आमचं आम्ही करतोय, आमचं आम्ही एडिट करतोय. पण आता हे मोठ्या पातळीवर होणार आहे, महाराष्ट्रात घरोघरी पोहोचणार आहे. अ, त्यामुळे हेही माझ्यासाठी एक अ, नवीन ल लर्निंग अ, एक्सपिरियन्स आपण म्हणू शकतो की जिथे अ, शंभरहून जास्त टीम आहे, तिथे लोकं कार्यरत आहेत, मल्टी कॅमेराज आहेत, इतका सगळा अ, तयारी आहे, प्रेप आहे आणि अ, ते इतकं छान करून घेतलं आहे सोनी मराठीने अ, की खूप अ, समाधान होतंय, आनंद होतोय की हे छान असं जुळून आलंय सगळं.
नक्कीच. आणि आता आम्ही व्लॉगमधूनही पाहतो की घरीसुद्धा एक खूप छान सेटअप झाला आहे, किचनसुद्धा कमाल आहे. पण खूप मागे जाऊन कधीतरी फक्त सिंगल फोन लावून शूट केलं असेल, तो दिवस आठवतो जेव्हा आज टेलिव्हिजनसाठी एवढ्या कॅमेऱ्यांसाठी शूट करतो, तिथून इथपर्यंतची जर्नी आठवत असेल नक्कीच.
हो, कारण अ, मी जेव्हा सुरू केलं दोन हजार सातमध्ये तेव्हा स्मार्टफोनही नव्हते. <chuckles> स्मार्टफोन त्यानंतर अ, एक दोन एक वर्षाने आले.
हां.
अ, त्यामुळे घरी जो आम्ही डिजिटल कॅमेरा घेतला होता त्यातच ते शूट करायचं. अ, माईक नव्हता, मग मोठ्याने बोलायचं, डे लाईट वापरायचा, टेबल लॅम्प घ्यायचा, अ, ट्रायपॉड तर मला मैत्रिणीने दिला होता. अशी सगळी जमवाजमव, जुळवाजुळव करून हे सगळं अ, कर केलं होतं. अ, हेतू हाच होता की आपले मराठमोळे पदार्थ या जागतिक व्यासपीठावर आले पाहिजेत. अ, पोहता येत नव्हतं पण पाण्यात उ उडी मारली होती. त्यामुळे मग हातपाय मारावे लागले, पण शिकत गेले आणि खूप छान वाटतं.
पण आज जेव्हा इतकं यश मिळालं मधुरा रेसिपीजला असू दे किंवा आता एक स्वतःचा इंडिव्हिज्युअल शो एखाद्या चॅनलवरती घेऊन येतात, काय वाटतं जेव्हा मागे वळून पाहताना?
अ, खूप अ, छान वाटतंय. अ, समाधान होतंय की अ, एवढा अ, वर्ष घालवले आहेत अ, या प्लॅटफॉर्मवर. पण हे करत असताना कायम एक भावना होतीच, की आपण जे करतोय तिथे कुठे ना कुठे मर्यादा आहे आणि ते तितकंसं पुरेसं नाहीये. आणखी केलं पाहिजे, आणखी थोडं पुढे गेलं पाहिजे. त्यासाठी वेगवेगळी माध्यमं हवी. तर मला असं वाटतं, की टेलिव्हिजनच्या माध्यमातून हे आणखी व्यापक आणि विस्तृत होणार आहे आणि जे ध्येय आहे, की आपले पदार्थ घरोघरी पोहोचले पाहिजे. तर सोनी मराठीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर घरोघरी अ, हे पदार्थ पोहोचणार आहेत आणि निगुतीने ते सगळ्यांना बघायला मिळणार आहेत. अ, याचा खूप आनंद होतोय.
आणि कार्यक्रमाचं नाव इतकं चोख ठेवलंय ना, म्हणजे जेव्हाही विचार येतो की आज काय बनवूया, तेव्हा यूट्यूबला जाऊन आम्ही, म्हणजे मी तरी स्पेशली मधुरा रेसिपीज पाहते, कारण बऱ्याच रेसिपीज येतात पण त्या रेसिपीच्या पुढे मधुरा टाकायचं तर आपल्याला एक काय म्हणू, एक खात्रीशीर रेसिपी मिळते, हा विश्वास आहे प्रेक्षकांचा. तर हे नाव जेव्हा आलं आज काय बनवूया, ते त्या नावामध्ये किती तुमचा हात होता?
<chuckles> आज काय अ, बनवूया या या नावामध्ये खरंच माझं काही नाही, कारण ही सगळी संकल्पना तयार होती आणि हे तयार झाल्यानंतर नावासकट मला विचारण्यात आलं, आज काय बनवूया? आणि मला हे जेव्हा अ, सांगितलं गेलं, की शोचं नाव असणार आहे आज काय बनवूया. अरे मग मला तर खूप छान वाटलं, कारण आज काय बनवूया हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. जरी मी पदार्थ दाखवत असले तरी मी गृहिणी आहे, मी आई आहे, त्यामुळे या प्रश्नाला मलाही अ, कधी ना कधी सामोरं जावंच लागतं. त्यामुळे असं कायम अ, म्हणजे थेट मनाला, हृदयाला भिडणारं ह्या शोचं नाव आहे, त्यामुळे खूप मस्त वाटलं.
हो, खरंच.
<chuckles>
आणि अजून एक सांगायचं की जेव्हा माझं नवीन लग्न झालं तेव्हा खूप अ, मदत केली मधुरा रेसिपीजनी. तर अशा अनेक कमेंट्स येत असतील, एखादी बेस्ट कमेंट्स काही लक्षात आहे म्हणजे?
अ, अशा खूप साऱ्या कमेंट आहेत, पण अगदी जी भिडणारी आपण म्हणतो ना, तर अ, लॉकडाऊनच्या काळामध्ये एक छान मेल आला होता. अ, एका मुलाचा मेल होता तो आणि अ, कोरोनामध्ये आपण सगळेच अ, खूप अ, म्हणजे अ, दुःखद प्रसंगातून जात होतो, सावरत होतो, वेगवेगळ्या अ, प्रॉब्लेम्सला सामोरं जात होतो. तर त्या कोरोनाच्या काळात त्याने त्याची आई गमावली होती. अ, सो हे सांगतानाही मला कायम शहारा येतो आणि अ, आई गमावल्यामुळे घरातलं स्वयंपाकाची जबाबदारी त्याची आणि त्याच्या वडिलांवर आली आणि अ, त्याला ते अ, रेसिपी व्हिडिओ तो रेफर करायचा आणि त्याचं इतकी छान प्रतिक्रिया होती की मधुरा, मी तुझे अ, रेसिपी बघतो किंवा व्हिडिओज बघतो ना, तेव्हा असं मला वाटतं की माझी आईच माझ्या बाजूला उभी आहे आणि ती ते मला शिकवते. सो मला असं वाटतं याच्यापेक्षा वेगळी काही पोचपावती असू शकेल असं नाही.
नक्कीच. आणि मुलगा आणि मुलगी येतात का सेटवरती? कारण घरातल्या किचनमध्ये तर लुडबुड असते त्यांची, आता इथे येतात का?
अ, इथे येतात जसं जमेल तसं. <chuckles> मुलगी अगदीच पहिल्या प्रोमो शूटला पण होती. सो येतात, तेही खूप उत्सुक आहे, कारण हे पूर्ण प्लॅटफॉर्मच वेगळा आहे. तिथे पदार्थ बनवायची, शूट करायची पद्धतही वेगळी, त्यामुळे ते पण एन्जॉय करतात.
नक्कीच. मला वाटतं मधुरा रेसिपीजला जितकं प्रेम मिळाले तितकंच या कार्यक्रमाला आणि पुन्हा तुला मिळू देत याच शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.